नमस्कार मित्रांनो, सध्या नगर परिषद, नगरपंचायत यांच्या निवडणुका चालू आहेत आणि या ज्या काय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात, या निवडणुकामध्ये जे कार्यकर्ते असतात या कार्यकर्त्यांना कुठंतरी आपल्याला काम करण्याची संधी मिळावी, आपल्यालाही नगरसेवक पद मिळावं, नगराध्यक्ष पद मिळावं म्हणून या मोठमोठ्या नेत्यांच्या मागे हे 5-5, 10-10 वर्ष फिरत असतात. त्यांच्या त्या छोट्याशा मतदारसंघामध्ये काम करत असतात, वार्डामध्ये काम करत असतात. मात्र यावेळी अशा बऱ्याचशा कार्यकर्त्यांना या नगर परिषद असो, नगरपंचायत असो, यामध्ये संधी मिळालेली नाही. त्यामध्ये जास्तीत जास्त जे काही सध्या सत्तेमध्ये बसलेले आहेत यांनी, मग त्यामध्ये आमदार असो, कोणी मंत्री असो, अशा बऱ्याच नेत्यांनी आपल्या जवळचे नातलग, त्यामध्ये बायको असेल, मेहुणा असेल, पुतण्या असेल, भाऊ असेल, भाऊजई असेल आणि काहींनी तर मामाचे मुलं सुद्धा बिनविरोध निवडून आणलेले. आता मग हे कार्यकर्त्यांनी इतक्या वर्ष या मतदारसंघात किंवा या नेत्याच्या पाठीमागं फिरायचं, मग हे काय नुसतं काम करण्यासाठीच का? त्यामुळे असा विदर्भातील बऱ्याचशा कार्यकर्त्यांवर अन्याय झालेला आहे. आता त्यामध्ये नेमके कोणते नेते आहेत आणि त्यांनी त्यांच्या कोणत्या कार्यकर्त्यावर अन्याय केलेले आहेत हे आपल्याला आज बघायचे की विदर्भामध्ये असे कोणकोणते नेते आहेत. त्यामध्ये वर्धा जिल्ह्यात देवळी नगरपालिका अध्यक्षपदासाठी भाजपचे खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस यांना उमेदवारी दिली. म्हणजे हे स्वतः खासदार आणि पुन्हा त्यांच्या घरचे नगराध्यक्ष. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात राजुरा नगरपालिका निवडणुकीत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाष धोटे यांचे लहान भाऊ अरुण धोटे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. म्हणजे आमदारकी यांच्याच घरात, त्यानंतर नगराध्यक्षपद यांच्याच घरात, काही काही तर मंत्री आहेत आणि नगरसेवक पद सुद्धा त्यांनी सोडलेलं नाही. आता त्यामध्ये घुग्घुस नगरपालिका निवडणुकीत नगरसेवक पदासाठी आमदार देवराव भोंगळे यांची सख्खी बहीण वैशाली ढवस हिला उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा नगरपालिकेत शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या पत्नी डॉक्टर अश्विनी भोंडेकर या शिवसेनेकडून नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवित आहेत.
त्यानंतर तुमसर नगरपालिकेत माजी आमदार UV Daygavhane यांची मुलगी कल्याणी भुरे यांना शिवसेनेने नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिली. कल्याणी यांनी भाजपामधून शिवसेनेत प्रवेश केलाय. म्हणजे बघा, त्या भाजपमध्ये असून सुद्धा शिवसेनेत त्यांना आणून पुन्हा प्रवेश देऊन त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यानंतर साकोली नगरपालिकेत भाजपने माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांची सून देवश्री मनीष कापगते यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी. यवतमाळ नगरपालिकेत आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी कन्या म्हणजे त्यांची मुलगी ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके या भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. येथे काँग्रेसकडून माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांची सून प्रियंका जितेंद्र मोघे या रिंगणात आहेत. म्हणजे बघा, इकडूनही मोठ्या राजकारणाच्या घरातले आणि विरोधातही मोठ्या राजकारणातले घराण्यातले. आता याचा विचार कार्यकर्त्यांनी तर करावाच करावा, पण जे काही मतदार आहेत यांनी सुद्धा करावा, कारण हेच मंत्री हेच आमदार यांनी आतापर्यंत तुमचा किती विकास केलाय यावर तुम्हाला ठरवावं लागणार आहे की आता यापुढे निवडून द्यायचंय कुणाला. त्यानंतर पुसदमध्ये राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी मोहिनी इंद्रनील नाईक या नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून रिंगणात आहेत. त्यानंतर उमरखेड नगरपालिकेत नगराध्यक्षपदासाठी भाजपचे समन्वयक नितीन भुतडा यांच्या पत्नी निधी भुतडा या रिंगणात आहेत. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वेचे भाजपचे आमदार प्रताप आडसड यांच्या भगिनी अर्चना रोठे आडसड या रिंगणात आहेत. अंजनगाव सुरजीत शिवसेना ठाकरे गटाचे आमदार गजानन लवटे यांचे पुत्र यश लवटे हे उमेदवार आहेत. तर दर्यापूरमध्ये अकोटचे भाजपचे आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या पत्नी नलिनी भारसाकळे यांच्यासमोर त्यांच्यात जाऊ काँग्रेसच्या उमेदवार मंदाकिनी भारसाकळे यांचं आव्हान आहे. हे जरी वेगवेगळ्या पक्षात असले तरी सत्ता आपल्याच घरात कशी राहील यासाठी हे प्रयत्न आहेत. मग बाकीचे नुसते त्यांचे कार्यकर्ते म्हणूनच राहा, त्यांच्या सतरंजाच उचला. त्यानंतर चिखलदरा नगरपालिकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामे भाऊ म्हणजे मामाचा मुलगा आल्हाद कलोती हे नगरसेवक पदावर बिनविरोध निवडून आले आहेत. आता यांचं तिथं काय काम असेल ते काय आपल्याला माहित नाही, पण यांच्या आत्याचा मुलगाच मुख्यमंत्री असल्यामुळे मला तरी वाटते की यांच्या विरोधात कोणी उभं राहिलं नसेल. आता इतरही बरेच असे मंत्री आमदार आहेत, त्यांनी तर उभं करायचं सोडा, बिनविरोधच निवडून आणलेली, ते सुद्धा आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघू की असे कोण कोण बिनविरोध आलेले आहेत. मात्र आता हे जे काही राजकारणी आपल्याच घरात उमेदवारी देत आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.